माता की वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भारत माता की वंदे.
तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार, आपलं सहर्ष स्वागत आहे या ग्राउंडवरून. तर तुम्हाला थंबनेलला कळलंच असेल आता स्पोर्ट्स चालू होत आहेत, स्मिता शाळेचे स्पोर्ट्स आहेत. तर मुख्याध्यापिका आहेत प्राथमिकच्या रचना मॅडम, त्यांनी आपल्याला बोलवलं आहे की तुम्ही या आणि इथे थोडंसं एक्सप्लोअर करा.
शंभर मीटर आहे, मुलांना पूर्ण गोल ट्रॅक धावायचा आहे, लक्षात घ्या.
तर आपण त्यांच्या विनंती खातीर आपण इकडे आज आलो आहोत. स्पर्धा बऱ्यापैकी सुरू आता होत आहेत.
पालकांना विनंती, ट्रॅक खाली.
काय काय स्पर्धा चालू होतील, काही स्पर्धा आज होतील आणि उद्याच काय स्पर्धा होतील त्याबद्दल आपल्याला रचना मॅडम सांगतील. मॅडम, ही कुठली शर्यत आहे?
ही अडथळा शर्यत.
अडथळा शर्यत. आणि हे आता कितवीची मुलं आहेत?
ही तिसरी ची मुलं आहेत.
तिसरीची मुलं. अच्छा, मग हे फायनल आहेत का आज राऊंड कुठला चालू आहे?
हा पहिला राऊंड आहे.
पहिला राऊंड आहे. अच्छा, तर मित्रांनो पहिला राऊंड होणार आहे अडथळा शर्यत आणि ही सगळी तिसरीची मुलं आहेत, सज्ज झालेली आहेत. ऑल the best सगळ्यांना. आपलं नाव सांगायचं आहे.
आजचा दिवस फक्त सहकार्य करा.
हरेश्वर तांबडकर.
अच्छा, आणि ही स्पर्धेबद्दल थोडीशी माहिती. आता ही कुठली स्पर्धा चालू आहे?
शंभर मीटर धावणे इयत्ता चौथी
आता शंभर मीटर धावणे स्टार्ट होत आहे,
हां,
स्पर्धेला सुरुवात होते.
इयत्ता चौथी.
चला टाळ्या वाजवायच्या जोरात.
तर मित्रांनो तिघा मुलांनी सुरुवात केलेली आहे आणि सगळेजण एकदम म्हणजे जोशमध्ये तिघंही धावत आहेत आणि आता ते तिघं तिघांना धावत येत आहेत.
ट्रॅकवरील मुलं येत आहेत, ट्रॅकवरील शंभर मीटर धावणे.
आता ह्यांच्यातलं पहिलं कोण येतं ते बघूया आपण. स्लो मोशनमध्ये तुम्हाला दिसेल.
शाबास.
तर मित्रांनो आता मुलींची आहे, दुसरा राऊंड मुली येत आहेत.
चला
नाव काय तुझं?
श्रावणी.
श्रावणी, very good. तुझं?
पूर्वा.
वा छान, मस्त, सगळ्यांनी मस्त लावलेले आहेत. Very good very good. <laughs> तर मित्रांनो, आजच्या ह्या प्रोग्रामला इथे काही उद्घाटन करण्यासाठी काही प्रमुख पाहुणे होते. माफसा, तुमची नावं सांगा प्रत्येकाची.
नमस्कार, माझं नाव अरुण दत्तात्रय साठे. मी पी एस आय म्हणून फोर्स वन येथे नियुक्तीस आहे सध्या. तर आज जो अस्मिता परिवाराचा एक वार्षिक क्रीडा महोत्सव आहे, या परिवारासाठी आम्ही फोर्स वनची एक टीम इथे आहोत. तर हे या लहान मुलांकडे पाहून एक लहा बालपणीचे दिवस आठवतात आपल्याला की खरं जे नेतृत्व गुण आहे, जे सांघिक भावना आहे, ते या खेळामधून जोपासले जाते. एक उत्तम शरीर कसं असावं, सर्व काही गोष्टी आपल्या या खेळामधून मिळत असतात. एक टीम स्पिरिट म्हणा किंवा जे पुढे लढण्यासाठी जी उमेद आहे ते खेळच आपल्याला निर्माण करून देत असतं. तर असाच प्रकारचा क्रीडा महोत्सव हा अस्मिता परिवार दरवर्षी आयोजित करीत असतो आणि एक चांगला उपक्रम हा शाळेमार्फत केला जातो आहे.
नमस्कार सर, माझे नाव स्वप्नील रमेश पाटील. मी फोर्स वन येथे प्रतिनियुक्तीवर कार्यरत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अस्मिता शाळेने अतिशय खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात जो Sport इव्हेंट आयोजित केलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि दरवर्षी अस्मिता शाळा चांगल्या प्रकारे Sport महोत्सव राबवत असते. खूप खूप आभार अस्मिता शाळेने यापुढे देखील असे Sport महोत्सव आयोजित करावे आणि अस्मिता शाळेचे जे खेळाडू आहेत जेणेकरून स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलला पोहोचवावेत ही सदिच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तानाजी पाटील. मी कमांडो इन्स्ट्रक्टर. खरं तर ही Sport ही माणसाच्या जीवनात खूप गरजेचं आहे आणि अस्मिता शाळा ही जी दरवर्षी Sport ऑर्गनाईज करते आहे ह्याच्यामधनं भविष्याचे खेळाडू बनत आहेत आणि आमची अशीच अपेक्षा आहे आणि आमची अशीच शुभेच्छा आहे या शाळेला की ह्यातनं खूप मोठे मोठे खेळाडू बनावेत आणि ते पुढे जाऊन या शाळेचं नाव आणि आपल्या देशाचं नाव रोशन करावे.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण पवार आहे. मी एक पालक म्हणून इथे आलेला आहे. मला इथे लहान मुलांना बघितल्यानंतर माझं बालपण आठवलं की आम्हाला ज्या संधी उपलब्ध झाल्या नाहीत त्या संधी अस्मिता संचलित रामगोपाल केडिया शाळेचे जे सर्व वर्ग शिक्षक आहेत व तसेच संस्थाचालक आहेत त्यांनी जे उपलब्ध करून दिलेले आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. तुम्हा चौघांचे मनापासून धन्यवाद माझ्यातर्फे आणि मुलांतर्फे इथे येऊन तुम्ही प्रोत्साहन दिल्याबद्दल thank you, thank you, धन्यवाद. तर मित्रांनो, अडथळा शाळेमध्ये अडथळे पडलेले आहेत आणि याच्यातले बाद होणार का? बाद होणार जे पडले ते? अच्छा, तर मित्रांनो, जेवढे अडथळे पडले ते बाद होतील आणि मला वाटतं एक अडथळा इथे राहिलेला आहे आणि पुढचे पण पडलेले आहेत. मला वाटतं सगळेच बाद झाले असतील. तयार राहायचा. कोण जिंकणार? तू जिंकणार ना? अरे नाही बोलायचंच नाही, जिंकायचा.
नमस्कार, मी रचना राजेश पवार, मुख्याध्यापिका, अस्मिता संचालित रामगोपाल केडिया प्राथमिक विद्यालय, जोगेश्वरी पूर्व.
दिनांक एकोणीस डिसेंबर ते एकवीस डिसेंबरपर्यंत आमच्या शाळेचे तीन दिवस स्पोर्ट्स म्हणजेच वार्षिक क्रीडा महोत्सव सुरू झालेला आहे. काल इयत्ता पहिली दुसरीचे सामने झाले, आज इयत्ता तिसरी चौथीचे सामने आहेत आणि या तिसरी चौथीच्या सामन्यांमध्ये शंभर मीटर धावणे आणि अडथळा शर्यत या आपण आज घेतलेल्या आहेत. मुलांची उपस्थिती अगदी शंभर टक्के आहे. मुलं अतिशय उत्साही आहेत आणि सगळेच अगदी सांघिक भावनेने खेळामध्ये सहभाग घेत आहेत. आपले आजच्या उद्घाटनाचे जे अतिथी होते, मुख्य अतिथी अरुण साठे, ते आपलेच पालक आहेत आणि ते पोलीस दलामध्ये वरिष्ठ पदावर काम करत आहेत. सगळ्यांच्या सहकार्याने ही स्पर्धा अतिशय उत्कृष्टपणे पार पडत आहेत. काल ज्या स्पर्धा झाल्या इयत्ता पहिली दुसरीच्या, मग त्यामध्ये आपण खेळ आणि बौद्धिक तार्किक विकास याला अनुसरून आपण काल स्पर्धा घेतल्या होत्या. त्यामध्ये इयत्ता पहिलीसाठी आपण इंग्रजी अक्षर ओळख, धावणे आणि इंग्रजी अक्षर ओळख, आणि त्यानंतर इयत्ता दुसरीसाठी आपण नाणी ओळख, व्यवहारात चालणारी जी सॉरी पाच रुपये, दो दहा दोन रुपये, दहा रुपये, वीस रुपये ही जी नाणी आहेत या नाण्यांची बेरीज मुलांना करता आली पाहिजे आणि ती ओळखता आली पाहिजे. याच्यासाठी आपण कालची स्पर्धा घेतली होती आणि त्या स्पर्धेला देखील मुलांचा खूप छान सहभाग मिळालेला आहे. तर अशा ह्या तीन दिवस स्पर्धा आहेत. उद्या आपण पालकांसाठी स्पर्धा घेणार आहोत आणि शिक्षकांसाठी स्पर्धा आहेत. तसेच मुलं आणि मुलींच्या आपण लंगडीचे सामने घेणार आहोत उद्या. तर या सगळ्या सामन्यांसाठी आणि या सगळ्या स्पर्धांसाठी मी सगळ्या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या स्पोर्टचा आनंद घ्या. कोण वाटतं कोण जिंकेल तुम्हाला यांच्यातलं? लवकर सांगा पटकन.
आम्ही ती मोठी.
मधली आली, ओके ठीक आहे. तर मित्रांनो, आपले पण लहानपणीचे दिवस आठवलेले आहेत. असे स्पोर्ट्स पाहिजे आमचे पण. पहिले कोण आलं? अरे वा, अभिनंदन. तुम्ही दुसरी? अरे वा, आणि तिसरी, अभिनंदन. नाव सांगा.
सलोनी गौतम, संतोषी पवार, मुक्ता मोरे.
अरे वा, अभिनंदन. चला आता मित्रांनो, आता मुलांची आहेत आणि मोटिवेट करणारे मित्र बघा. तर मित्रांनो, स्वरूप दाखवतो तुम्हाला. हा स्वरूप आहे ते आणि सगळेजण त्याची नावं घेत आहेत, त्याला मोटिवेट करता इथे. आणि इथे मुली पण आहेत, वर्गमित्र आहेत सगळ्या. नाव काय तुझं?
श्रवण.
श्रवण. तुझा?
स्वरूप.
स्वरूप. आणि अरे वा, छान.
अर्णव गोटाळ. श्रवण.
तर मित्रांनो, दोन्हीकडे स्पर्धा चालू आहेत. इकडे शंभर मीटर आणि इथे अडथळा शर्यत, आणि आपल्याला दोन्ही शूट करावं लागतं, इकडे तिकडे, एकदा एकदा इकडे तिकडे. तसं काही जणांचे शूट घेता येत नाही आहे. तर आता ही सगळी मित्रमंडळी इथे तयार आहेत. तुम्ही धावायला तयार आहेत ना? हां, तर ऑल the best सगळ्यांना. तर मित्रांनो, इथे शंभर मीटर फायनल मुलींचा राऊंड आहे आणि चौघी जणी इथे सिलेक्ट झाल्या आहेत फायनलमध्ये. तर चौघी तयार आहे इथे. हां,
आद्या, काव्या, प्रांजल, प्राची.
अच्छा, तुम्हाला चौघांना ऑल the best आणि मस्त धावा. आणि फर्स्ट आलेली आहे लहान मुलगी, तिचा रन घेतलेला आहे तिने, मस्त की स्पीड करत आलेली आहे आणि मागे तिघी जणी आहेत. आणि पहिला राऊंडमध्ये पहिला फायनल आलेली आहे, सेकंड आलेली आहे, दुसरी आलेली आहे. तर प्रथम आहे. थोडं बसा बसा खाली.
नाव सांग.
आद्या,
आद्या, ऑल the best तुला, अभिनंदन तुझं.
सेकंड
प्रांजल,
प्रांजल,
ही सेकंड, ही सेकंड,
प्राची.
प्राची, आणि तुझंही अभिनंदन, छान धावलेली आहेस तू पण, <laughs> व्हेरी गुड.
ही थर्ड. सेकंड आली आहे.
तर नमस्कार, <laughs> कशा कितीच्या तुम्ही मुली?
नमस्कार. चौथी.
चौथीच्या. अरे तू फायनलमध्ये आली, अरे वा. तर मित्रांनो, ही फायनलमध्ये आली, ऑल the best तुला, मस्त. आणि अभिनंदन तुझं सगळ्यांकडनं. मग स्पर्धेत भाग घेतला की नाही?
हो. अडथळा शर्यत आणि पळून.
अच्छा, मग तुम्ही आलात, विन झालात?
हो, मी विन झाले.
नाही आला, तू विन झालेली आहे. हां, अरे वा, अभिनंदन तुझं सगळ्यांकडनं आमच्या. तर नेक्स्ट टाइम तू ट्राय कर, मिळेल तुला. काय स्पोर्ट्समध्ये मजा काय असते?
की धावणे, स्वतःहून प्रयत्न धावणे, स्वतःहून प्रयत्न करणे, परत पाठीमध्ये हात वगैरे.
हां, व्हेरी गुड. मला आम्हाला लहानपण आठवलं तुम्हाला बघून, आम्ही तर धमाल करायचो. ते नाव, तुझा आवडता खेळाडू कोण आहे तुझा वर्गातला?
कार्तिक.
कार्तिक. आवडता खेळाडू कार्तिक.
कार्तिक. कार्तिक.
अच्छा, कार्तिक कोण आहे तर मला बघायला लागेल. कोण आहे कार्तिक?
कार्तिक कार्तिक धामणे.
चौथी चौथी ब. ओके. तर मी काय एक विचारतो प्रश्न तुम्हाला, तुमचा आवडता विद्यार्थी म्हणजे स्पोर्टमधला विद्यार्थी कोण आहे आवडता तुमचा? कार्तिक. आता मित्रांनो, यांनी पण कार्तिकच नाव घेतलेलं आहे, आदित्य.
आदित्य. आदित्य.
अच्छा, मग तुम्हाला वाटतं कुठली कुठली टीम टफ आहे? चौथी ब. सगळे okay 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 okay. तुम्ही सगळे सगळे टफ आहात आणि एकमेकांची, आणि तुम्ही हार जीत तर होतच राहते, पण जिंकलात तरी मस्त आणि हारलात तरी मस्त. प्रयत्न हे महत्त्वाचं आहे, तुम्ही सगळे प्रयत्न करतात. तर तुम्हाला सगळ्यांना ऑल the best. तर मित्रांनो, आदित्यला आम्ही शोधून काढलेला आहे. तू सगळ्यांचा आवडता खेळाडू आहेस, म्हणजे तुला सगळेजण लाईक करतात. व्हेरी गुड, असाच लाईक सगळ्यांचा आवडता राहा आणि मस्त मस्त काम कर आणि म्हणजे सगळ्यांना आवडशील तू. ओके, तर ऑल the best तुला. चल, हां, चला, आ असे असं ऑल the best. तुझं नाव काय?
गौरंग प्रवीण राणे.
अच्छा, तू कितवीला आहे?
चौथी.
चौथीला. अरे तू स्पर्धेमध्ये भाग घेतला? यस, तू रनिंगमध्ये पाहिलं मी तुला, तू होतास तिकडे.
तर मित्रांनो, हे जे सगळे विनर आहेत, तुम्ही सगळे विनर इकडे. अच्छा, मग तुमचा अजून एक राऊंड होणार आहे. अच्छा अच्छा, तुझं नाव सांग मला.
कार्तिक
कार्तिक. अच्छा, तुला माहिती आहे, मी सगळ्यांना विचारलं तुमच्यामध्ये सगळ्यात आवडता स्पोर्ट्स मुलगा कोण आहे, तर तुझं नाव सगळ्यांनी घेतलेलं आहे, कार्तिक. तर तुला ऑल the best आणि असा सगळ्यांचा आवडता राहा आणि मस्त मस्त काम कर. <laughs> ठीक आहे, ऑल the best तुला. तुमच्यामध्ये कोण आहे म्हणजे स्पोर्ट्समन सगळ्यात कोण वाटतं कोण जिंकेल आता? तुम्हाला कोण वाटतं कोण जिंकेल? बोला. मी जिंकणार, मी जिंकणार बोलायचं.
मी जिंकणार.
हा, आपण बोलायचं मी जिंकणार. परत बोला.
मी जिंकणार.
Very good, <laughs> all the best. मजा आली मुलांबरोबर गप्पा मारून. मुलं भरपूर एक्सायटेड आहेत आजच्या दिवशी, अं, भरपूर धमाल करतायत. आपल्या खरं सगळ्यांना तुम्हाला व्हिडिओ बघून लहानपणीच्या जुन्या आठवणी आठवून, म्हणजे ज्या ज्या स्पर्धेला आपण मजा करायचो त्या स्पर्धा तुम्हाला सगळ्या म्हणजे त्या दिवस तुम्हाला आठवत असतील. आणि आता त्या तिघे मुली तिकडे धावत आल्यात. चला फास्ट फास्ट. चला, तर मस्त ती विन झालेली आहे. तुमचं नाव सांगा पहिलं.
ओम अनंत पेडणेकर.
अच्छा, तर आजच्या स्पर्धा आणि आता काय स्पर्धा होणार आहेत, कितीच्या आहेत?
आता यांचे हडल्स चालू आहेत, चौथी अ चे चालू होणार आहेत, मग त्यानंतर चौथी ब चे होणार.
हां, चौथी बची, मग फायनल पण आजच होणार आहेत?
ब फायनल होई आजच होणार आहे.
ओके, धन्यवाद. Thank you thank you thank you.
Welcome.
<laughs>
आणि मग.
मित्रांनो, तुमचं असं झालंय का कधी?
अ, मी अ, ज्योत्स्ना शेलार. आजचा हा आपला वार्षिक अ, शालेय क्रीडा महोत्सव सुरू झालेला आहे. इयत्ता तिसरीच्या आणि चौथीच्या स्पर्धा आज घेण्यात येत आहेत. अ, तिसरीसाठी अडथळा शर्यत चालू आहे आणि चौथीच्या धावण्याच्या स्पर्धा चालू आहेत. खूप मुलं उत्साहाने सहभाग घेत आहेत आणि खूप छान वाटते. Thank you.
नमस्कार, मी सौ मानसी गुरव, इयत्ता चौथी सोनचाफा या वर्गाच्या वर्गशिक्षिका आहेत आणि आज इयत्ता तिसरी आणि चौथीच्या स्पर्धा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण जल्लोष आहे, उत्साह आहे, आहे आणि सर्व मुलं अगदी उत्साहाने या अ, खेळांमध्ये सहभागी होत आहे. धावण्याची स्पर्धा आता सुरू आहे, अ, धावण्याची आणि दुसरी स्पर्धा आपली असणार आहे अडथळा शर्यत.
तर सगळे हे चौथीचे विद्यार्थी आहेत. म्हणजे हा तुमचा पहिला राऊंड आहे? अच्छा, तर हा पहिला राऊंड होणार आहे आणि एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आता सज्ज झालेले आहेत, तर यांचा आपण स्पर्धा पाहणार आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना ऑल the best. मित्रांनो, फायनल अर्थ शहरामध्ये आलेले आहे. हा एक दोन तीन चार पाच मुली आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना पाच जणांना ऑल the best.
तर मित्रांनो, शंभर मीटर फायनलमध्ये हे तिघं जण आलेले आहेत, हे तिघं चॅम्पियन आहेत. तर पहिला कोण आलेला आहे?
पहिला फर्स्ट मी रुद्राक्ष.
येस, तुझं नाव? अच्छा, सेकंड
आयुष.
आयुष, वेदांत.
वेदांत.
तर तुम्हा तिघांना खूप खूप तिघांचं अभिनंदन. यस, तिघांचा पण मस्त धावला.
Thank you sir.
अरे पाय पाय पडू नका रे माझ्या.
Thank you sir.
आणि तुम्हा तिघांनी मस्त धावला आहेत. मला शूट नाही करता आलं, पण तुम्ही शेवटपर्यंत राऊंडवर राऊंड जिंकत जिंकत शेवटपर्यंत पोहोचलात. असेच आयुष्यात पुढे जा. तुम्हा तिघांना all the best.
Thank you sir.
Yes.
माझं नाव आहे सोनाली गीते. मी पहिली आणि तिसरीचे वर्ग घेते. पहिली आणि तिसरीला इंग्रजी विषय.
अच्छा, स्पर्धेबद्दल काय बोला?
आणि आता आमचा क्रीडा स्पर्धा चालू आहेत. अडथळा शर्यतला खरंच बरेच अडथळे येत आहेत <laughs> नंबर काढताना, पण ठीक आहे, म्हणजे मुलंही एन्जॉय करताय, आम्ही एन्जॉय करतोय, खूप छान वाटतंय. Thank you.
आता हा फायनल राऊंड आहे.
हा फायनल राऊंड आहे मुलांचा, चौथीचा वर्ग आहे, चौथी मोगरा या वर्गाचा आता फायनल राऊंड आहे.
मित्रांनो, ह्या तिघी जणी आहेत, ते मागे होत्या. कसं वाटलं तुम्हाला मागे राहून?
चांगलं.
चांगलं वाटलं ना? हार हा हारबद्दल तुम्ही असं नाराज नाहीत ना? पण मजा केली ना? प्रयत्न केला की नाही? प्रयत्न एक मोठी गोष्ट आहे, गोष्ट आहे तुमच्यासाठी जिंकण्याची. ठीक आहे, आपण जिंकलो नाही ते चालेल, पण मस्त नाच धावला तुम्ही तिघं, आणि असेच प्रयत्न करा. All the best. तुमच्या तिघांची नावं सांगा.
संध्या. मनस्वी. स्वरा.
कितवीचे विद्यार्थी? चला, तुम्हाला तिघांना ऑल the best. <laughs> चला, मस्त तिघे तिघांनी छान प्रयत्न केलेला आहे.
हो.
तुमची नावं सांगा.
दुर्वा निलेश जळवे.
येस येस, तुम्ही पहिल्यापासून दोन तीन राऊंड राऊंड करत पुढे पुढे आलात इथपर्यंत, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
जुही सचिन निकम.
असं काय वाईट नाही वाटलं तुम्ही हारलो म्हणून काय, तर तुम्ही प्रयत्न केला हे महत्त्वाचं आहे. All the best. चला, नेक्स्ट टाइम फुल प्रयत्न करा.
हा.
नाव सांग फटाफट.
शुभ्रा. आरुषी. तनिष्का.
नाव.
राघवी. अभिमनस्वी. चंचल.
तर तुम्हाला सहा जणींना ऑल the best. तर मित्रांनो, ह्या सहा जणी आहेत, आता फायनल आलेल्या आहेत. चला चला, ह्या सगळ्या आता खेळात फायनल आलेल्या आहेत. आणि फर्स्ट कोण आलेला आहे?
मी आरुषी अरुण सोनावणे.
येस, नाव?
सेकंड मनस्वी विष्णुकांत ढिवळ. तिसरा शुभ्रा शिदे चौगुले.
येस, तर इथे उपविजयमध्ये ह्या होत्या, मस्त प्रयत्न केला आहे तू, तुझं पण अभिनंदन. चला, आणि तुम्हाला कसं वाटतं जिंकल्यावरती, म्हणजे राऊंडवर राऊंड जिंकत तुम्ही पुढे पुढे आलात?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतं. माझा ट्रॉफी ना घरी आता फुल नाचत गाचत ट्रॉफी नाही ना?
हो. Medal medal medal.
अरे वा, ऑल the best तुम्हाला तिघांना. चला, thank you.
Thank you.
अ, मी अस्मिता संस्थेत गेले पंधरा वर्षे काम करतो आहे. क्रीडा महोत्सवाचा स्पर्धा प्रमुख या नात्याने इथे सगळे जबाबदारी आहे. मुलांचा क्रीडा महोत्सव म्हणजे एक पर्वणी असते. परीक्षेपेक्षा ह्या क्रीडा महोत्सवाची तयारी ते जास्त करतात, कारण त्यामध्ये त्यांना वेगळाच आनंद मिळतो. त्यानिमित्ताने पूर्ण शाळेतले विद्यार्थी, मित्रमैत्रिणी यांच्याबरोबर दोन तीन दिवस बागडायला मिळतं, खेळायला मिळतं, वेगळाच आनंद ते लुटत असतात. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धेतली, आपण म्हणतो की स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांची भूमिका ती स्पर्धेतनं जाणवते की प्रत्येकाला जिंकायचं असतं आणि त्या दृष्टीने सजगता, माझा नंबर आला आहे अशी दक्ष राहण्याची वृत्ती ती सुद्धा त्या स्पर्धेच्या माध्यमातून दिसून येते. म्हणजे आपण जिथे मुलं आणि स्पर्धा असं जरा लहान मोठेपणाचंही करतो, परंतु मोठ्यांपेक्षा लहान मुलं स्पर्धेमध्ये जागरूक आहेत, त्या स्पर्धा घ्या आयोजनाच्या वरनं दिसतं, नक्की लक्षात येतं.
तर पहिला कोण आलेला तुमच्यामध्ये?
आदित्य पांडुरंग चिकणे, वेदांत कैलास बागुल, स्वयं बाबासाहेब निकम.
अच्छा, तुम्ही तिघं कितवीचे आहात?
आम्ही चौथी ब.
चौथी ब. तर तुम्हाला कसं वाटलं, काय बोलाल?
आम्हाला एकदम असं मस्त वाटलं, मस्त चांगलं वाटलं.
एन्जॉय केला की नाही?
हो, केला.
येस. मग आता ट्रॉफी आपली घरी ना?
ट्रॉफी नाही मॅडम.
मॅडम येणार. अच्छा, मग मॅडम नाचत वाजत नेणार ना?
उद्या.
तर मित्रांनो, या चॅम्पियन सगळे तिघं इथे बसलेले आहेत आणि ह्या तिघांनी आता फायनल मारलेली आहे. तुमच्यामधला पहिला कोण आला?
चला आपण थोड्याच वेळात आजच्या या बक्षिसं मिळवले
दुसरा, तिसरा, तुझं नाव सांग आता.
आरोही किरण हक्के, सलोनी गौतम निकम, मुक्ता नितीन मोरे.
अशा सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान.
येस, तिघांनाही दम लागलेला आहे, बघता तुम्ही.
आजच्या प्रमुख पाहुण्या आपली.
अच्छा, तीन राऊंड जिंकत तुम्ही पुढे आलात आतापर्यंत फायनलमध्ये. असेच यशस्वी राहा, पुढे पुढे जात राहा. तुम्हाला आमच्या suscriber आहेत आणि म मित्रमंडळी आहेत, त्यांच्याकडनं शुभेच्छा. तर तिघांचं परत एकदा अभिनंदन, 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 अभिनंदन. मस्त. रेडी.
मी ज्योती साळुंखे, पहिली ते चौथी सर्व मुलांना संगणक शिकवते आणि आत्ता सर्व जिंकलेल्या विद्यार्थ्यांचा बक्षीस समारंभ होणार आहे. आजचा दिवस खूप छान गेला, मुलांना खूप आनंद आणि आम्हाला पण खूप आनंद आला.
नमस्कार, मी विजया नितीन पाटील या शाळेमध्ये मी सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करते. सध्या मी इयत्ता दुसरीचा वर्ग घेते. आज आमचा क्रीडा महोत्सवाचा दुसरा दिवस आहे. शंभर मीटर धावणे आणि त्याचबरोबर अडथळा शर्यत या दोन स्पर्धा आता आमच्या संपन्न झालेल्या आहेत. मुलांनी अतिशय म्हणजे खिलाडू वृत्तीने तसेच चुरशीने सर्व स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आणि खरोखरच मुलांचं कौतुक आहे की त्यांनी खूप सुंदर अशी स्पर्धा पार पाडलेली आहे आणि आपला नंबर घेतलेला आहे.
तर तर मित्रांनो, इथे आपल्या मॅडम आहेत, प्रिन्सिपल मॅडम, आणि इथे आपले प्रमुख पाहुणे आजचे आहेत. तर आता मॅडम आपल्या बोलतील.
नमस्कार. आज आमचा हा जो क्रीडा महोत्सव झालेला आहे, संपन्न झाला आहे आज तिसरी चौथीच्या सामने, आणि या तिसरी चौथीच्या मुलांचं कौतुक करण्यासाठी आमचीच माजी विद्यार्थिनी आहे सानिका जठार, ही आज इथे उपस्थित आहे.
ही आमची विद्यार्थिनी वेटलिफ्टर आहे आणि या वेटलिफ्टिंगच्या या तिचं तिने तिने करिअर केलेलं, त्याच्यामध्ये तिने प्रावीण्य मिळवलेलं आहे. राज्यस्तरीय, राष्ट्रस्तरीय स्तरावरती विजेती आहे. Gold medal, silver medal, bronze medal, प्रत्येक पदकं तिने मिळवलेली आहेत आणि तिला तिच्या या यशाबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि तिने अशाच प्रकारे आपलं आपल्या शाळेचं, आमच्या शाळेचं, आपल्या पालकांचं स्वतःचं नाव उज्ज्वल करावं.
धन्यवाद, धन्यवाद.
तिला पुढच्या भविष्यासाठी आणि ऑलिम्पिकमध्ये तिला आम्हाला बघता यावं लवकरात लवकर, यासाठी शुभेच्छा.
हो हो नक्की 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 नक्की. धन्यवाद. मला खूप छान वाटतंय की मी माझ्या शाळेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून मला सरांनी बोलवलं, मॅडमनी बोलवलं आपल्या.
शाळेबद्दल
मला खूप आनंद वाटतोय त्या गोष्टीचा.
आणि मुलांना बघून खेळताना काय वाटतं?
हो, मला माझे खूप जुने दिवस आठवले की जेव्हा मी शाळेत असताना या मुलांसारखीच बसून तिथे आम आम्हाला मेडल कधी भेटणार याची वाट बघत असायची. <laughs>
आणि आता तू मेडलवर मेडल मारतेस <laughs> आणि त्याबद्दल खरं तुझं अभिनंदन आहे आणि अशीच यशस्वी राहा, यशस्वी पुढे पुढे जा आणि आमच्या सगळ्यांकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
हो. <laughs> Thank you. हो. Thank you, thank you, thank you.
Yes, thank you.
चला, बक्षिसं घेण्यासाठी तयार आहात ना? इयत्ता चौथी अ मोगरा.
तर आता मित्रांनो, आता आपण अ, रजा घेतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. अ, आणि आजचा दिवस मस्त गेलेला आहे.
प्रत्येकाला बिस्किट, वडापाव, सहभागाचं बक्षीस, सर्व गोष्टी मिळतील.
बऱ्याच मुलांच्या आपण स्पर्धा वगैरे पाहिलेल्या आहेत, एन्जॉय केलेला आहे. सगळी मु मुल- मित्रमंडळी, लहान मंडळी इथे बसलेली आहेत.
तुम्ही शांत बसा आधी.
अ, वडापाव वाटप चाललं आहे, मुलांसाठी खाऊ चाललेला आहे आणि तिथे पालक आहेत, सगळे पालक उभे आहेत.
भगत का उभा आहेस?
चला आता आपले पण दिवस आठवलेले आहेत, असेच आमचे पालक यायचे.
बडबे का उभा आहेस?
हाय हाय करा, हाय करा, हाय.
ज्यांना बिस्किटं मिळाली नाहीत त्यांनी शेलार मॅडमशी संपर्क साधावा.
हे बघा, त्यांनी सगळी मस्त मजा केलेली आहे आणि सगळे उन्हाळी नाश्ता झाला की नाही?
बिस्किटं मिळाले?
वडापाव खाल्ला? व्हेरी गुड. मजा वाटली की नाही?
बिस्किटाचं वाटप झालं व्यवस्थित.
अं, चला आता मित्रांनो, आता बाय करा सगळ्यांना, बाय काय बोला, थोडं लाभ थोडं.
वडापाव सगळ्यांना मिळाले?
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Yes, thank you.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.